मी विजय चव्हाण, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. दौंड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सर्व राजकीय पक्षांनी आपापल्या पद्धतीने उमेदवार उभे करण्याची किमया केलेली आहे. काहींना सर्व जागेवर सर्वच उमेदवार उभा करता आले नाहीत, तर काहींनी आयते उमेदवार मिळतील का म्हणून त्यांच्या या निवडणुकीत आपले उमेदवार म्हणून घोषित केलेले आहेत. हा असा एक पक्षाचा कामकाजाचा कार्यभाग म्हणजे दौंड नगरपालिकेची निवडणूक ही संमिश्र आणि मिश्र अशा स्वरूपाच्या चित्रात आहे. इथे सत्तेत असणाऱ्या भाजपा पक्षाला आपला उमेदवार देता आला नाही, पण नागरी हित संरक्षण मंडळ नावाने जे कोण निवडणूक लढवते त्यांनाही दोन जागी आपली उमेदवारी देण्यात आलेली नव्हती किंवा देता आलेली नाही. अशा स्वरूपाची पद्धत इथे राष्ट्रवादी काँग्रेस पवाराचे अजित पवार गट आणि शरद पवार गट हे दोन गट इथं कार्यान्वित आहेत. यापैकी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये जे जिल्ह्याचे अल्पसंख्याकांचे अध्यक्ष सोहेलजी खान आपल्या बरोबर आहेत आणि आपण त्यांच्याशी चर्चा यासाठी करत आहोत. या शहरामध्ये शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी तालुका अध्यक्ष म्हणून अप्पासाहेब पवार असतील किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी इथे चोवीस जागा लढवण्याच्या ऐवजी बारा जागेवर उमेदवार दिले. सर्वात मोठा पक्ष पवार साहेबांचं देशभर असणारं नाव आणि निवडणुकीमध्ये अशा असल्या झालेली थोडीशी घडी ही चुकीची ठरते की काय आणि असं का घडलं म्हणून आपण सोहेलजी खान यांसोबत चर्चा करणार आहोत. सोहेलजी नमस्ते, तुमचं आवाज लोकशाहीमध्ये सहर्ष स्वागत.
नमस्ते.
शहरामध्ये दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणुकीच्या रणधुमाळीत उतरलेले आहेत. अजित पवार गटाने आपल्या सर्व जागा उभ्या करून या निवडणुकीला तगडं आव्हान दिले, पण शरद पवार गटाच्या माध्यमातून बारा जागावरच उमेदवार दिलेत आणि ते देताना सुद्धा दमछाक झालेले आहे. हा अर्धवट पॅनल उभे करून नक्की शरद पवार गटाला कोणासाठी ही निवडणूक लढवावी लागली असं म्हटल्यास आपलं मत कसं राहील?
नमस्कार. तुमचं म्हणणं खरं आहे चव्हाण साहेब. विषय असा आहे की पॅनल पूर्ण न झाल्यामुळं हा प्रश्न उभतो, पण पॅनल पूर्ण झालंच नाही त्याचं कारण व्यक्तिगतरित्या घेतलेले डिसिजन्स. मी माझ्यापुरतंच बोलतो की मी स्वतः माझ्या वरिष्ठांना कळवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट यांना मदत करण्यासाठी किंवा माझ्या शहराला एक चांगला चेहरा मिळलं पाहिजे आणि शहराची कायापलट झाली पाहिजे, कारण ऑलरेडी मी त्रेसष्ट वर्षाचा झालो, परत काय वय नाही आणि या जगामध्ये काय परत यायचं नाही. पण शहरामध्ये जे चाललेला कारभार आहे ते कारभार आहे की बिझनेस आहे हे खरंच मला अजून त्याची पूर्णपणे माहितीच मिळालेली नाही. एवढे वर्ष या शहरामध्ये राहून. हा शहर इगोमॅटिक शहर आहे, आहेत ते चेहरे, आहेत ते परिवार, मग त्यांनीच ते नगरपालिका माझा म्हणजे माझी हक्काची आणि मला ती नगरपालिका पाहिजे या बेसिसवर नगरपालिकाचा कारभार चालतो आणि इलेक्शन लागतं. कारण नगरपालिका, मी मागे तुम्हाला बोललो, एक हाती नगरपालिका असल्यामुळे झालेली परिस्थिती शहराची अत्यंत बिकट आहे आणि टाइम नेव्हर कम बॅक, परत येत नाही. साधा उदाहरण तुम्हाला सांगतो, कारण नगराध्यक्ष हे चांगलं पाहिजे, सुशिक्षित पाहिजे, शहरासाठी तळमळ करणारा पाहिजे आणि हा गाव किंवा हा शहर हा माझा आहे, मला काहीतरी गावासाठी देणं लागतं. मला एक मोठी जबाबदारी मिळाल्यानंतर आपण त्या शहराध्यक्ष म्हणून किंवा नगरसेवक म्हणून आपण जेव्हा काउन्सिल म्हणून निवडून जातो तर हा मत नसून पब्लिकचा विश्वास असतो आणि तो विश्वास बाबासाहेबांनी दिलेला अधिकार, बाबासाहेबांनी दिलेला हक हे एक स्वतःला म्हणजे स्वतःलाच पैसेवाला करणे किंवा समाजाचं काम करणे याचा खरोखर विचार त्यांना पाहिजे. पण
आपण यांना इथं थांबूया. त्यांनी असं सांगितलेलं आहे, दौंडच्या विकासाचं व्हिजन एका सुशिक्षित व्यक्तीच्या हातात पाहिजे. ती व्यक्ती हे शहर माझं आहे असं विश्वासानं काम करणार हवाय. पण गेले अठ्ठ्याऐंशी वर्षाचा कालखंड सुद्धा या शहराचा इथं गेलेला आहे. अनेक प्रश्नांनी ही दौंड नगरपालिका वादग्रस्त ठरली. सोहेलजी असं म्हणतात, मी आता साठवी पास करून गेले, वर्ष वयाचे साठ ओलांडून गेलेलो आहे. आता परत नव्यानं पुढच्या आयुष्यामध्ये अशा परत येऊन संधी करणं किंवा शहराचं स्वप्न पाहणं हे थोडं अवघड होणारी गोष्ट आहे. आणि या कालखंडामध्ये या शहराच्या विकासाचं ध्येय धोरण नजरेत कायम असल्या कारणानं एक तळमळ त्यांच्या निर्माण झाली आणि म्हणून त्यांनी काय निर्णय घेतला की राष्ट्रवादी शरद पवार गटाला त्यांनी इथं साथ देण्याचं सोडलंय असं चित्र तर स्पष्ट झालंय. म्हणून आपण विचारू, खान साहेब मला सांगा, तुमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी घाई गडबडीत पॅनल उभं करण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता जे लोक दुसऱ्या पक्षातून नाराज झाले होते त्यांना तिकडं तिकीट नाही म्हणून तुम्ही इकडे त्यांना तिकीट दिले अशी तरी व्यथा दिसते दिसते. असं का घडतंय तुमच्या पक्षात आणि तुम्ही त्यांना त्यांच्यापासून दूर का गेला?
चव्हाण साहेब, विषय असा आहे की तुम्ही जर आमचे माझं ओरिजिनल तुतारी पॅनल जर पाहिलं असेल तर मागं विधानसभा आणि लोकसभेला ज्यांनी विरोध केले असे माणसांना तुम्ही उमेदवारी दिली आहे. ठीक आहे, उमेदवार भेटले नाही, उमेदवार कंप्लीट चोवीस म्हणजे पॅनल कंप्लीट झालं नाही. अब तो ऐसा है विजय, जो बचा था उसी को लेकर के पॅनल डालना का था. ह्यामध्ये मला नीतिमत्ता थोडीशी चुकीची लागल्यामुळे मी बाहेर पडलोय. कारण यांना कुणाला तरी पाडायचं, कुणाला तरी पाडायचं, कुणाला तरी जाऊ द्यायचं नाही नगरपालिकेमध्ये, या बेसिसवर त्यांनी पॅनल उभं केलं असं मला तरी वाटतंय.
खान साहेब, मी तुम्हाला मुद्दामून विचारतो, अंतर्गतल्या पक्षाच्या कारभारावरती तुम्ही आता रेल ओढलेली आहे. सरळ सरळ पक्षातील मतभेद चव्हाट्यावर तुमच्या चर्चेने येतात. दौंडच्या नगरपालिकेमध्ये तुमच्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना कुणावर तरी सूड उगवायचा आहे असं तुमच्या एकदाच माहितीवरून समजतंय. म्हणजे या शहराच्या विकासाला तुमच्याच पक्षाचे लोक खीळ घालणार आहेत का?
दिसतं तर तसंच. म्हणजे आमची निवडून तर येण्याची शक्यता मला अत्यंत कमी दिसते. आले एक दोन आले तर ते मी सुद्धा सरप्राईज होईल. पण कुठेतरी मत खायचं आणि चांगल्या माणसाला वर जाण्यासाठी थांबवायचं आहेच विषय.
खान साहेब, तुम्ही जे बोलताय ते तुमच्या पक्षासाठी अतिशय भेदक आहे. वरिष्ठ पातळीवरती हा विचार जर गेला तर पक्षामध्ये आणि तुमच्यामध्ये कलगीतुरा होईल असं वाटायला लागलंय. दौंडच्या नगरपालिकेतले तुमचे पदाधिकाऱ्यांचे मतभेद आम्ही समजू शकतो, पण आमच्यामुळं किंवा तुमच्या दिलेल्या कारभाऱ्यांनी जे पॅनल दिलाय त्याच्यामुळं कुठंतरी कुणाला धोका पोचणार आहे अशी शंका ज्यावेळेस तुमच्या मनात येते त्यावेळेस तुम्ही सरळ सरळ त्या लोकांवरती सुरू असलेल्या कार्यप्रणालीबाबत चूक दर्शविताय असं वाटतंय तुम्हाला?
जी, मला वाटतंय आणि I am very clear. मला माझ्या पक्षाने माझ्यावर डिसिप्लिन ऍक्शन घेतली तर मला चालेल आणि मी त्याला मान म्हणजे स्वीकारेल, मान खाली करून स्वीकारेल. माझ्या पक्षाने मला जर पक्षातनं बाहेर काढलं तरी मी स्वीकारेल, पण माझं गाव आणि माझं शहर ही तर चांगली माणसं आली पाहिजे. नगराध्यक्ष हे सुशिक्षित सुसंस्कृत मला हवंय. माझ्या गावाचा विषय साहेब, कारण मी अनुभवलं विजूजी, आमच्या खासदार सुप्रियाताई सुळे एका सह्याकरता, एक साईनसाठी मागच्या कालखंडामध्ये त्यांनी आंदोलन केलं कुरकुंभ या विषय. शेवटी एक खासदार, नॅशनल लेवलवर काम करणारे खासदार नगरपालिका समोर दिवसभर बसून आहे तरी सुद्धा नगराध्यक्षांनी सही दिली नाही आणि त्यामुळं गेली आठ वर्ष कुरकुंभरीचं काम रखडलं.
बाकी कुणी नाही. खासदार मी खासदार खासदार कधीतरी येणार जाणार, पण माझी जी लोक आहेत तिथली राहणारी गावातली लोक, त्यांना त्रास त्रास सहन करावा लागला. आणि त्या त्रासासाठी जर नगराध्यक्षाच्या सह्यासाठी इतकी मोठी त्यांना किंमत मोजावी लागेल तर नगराध्यक्ष हे चांगलंच पाहिजे, सुशिक्षित पाहिजे आणि बेदाग पाहिजे. ही माझी कळकळ आहे. आणि मला लोकांना हेच सांगायचं आहे की बाबा नो, विषय असा आहे की परत परत आपण एकदा चुकलो तर पाच वर्ष त्याची आपल्याला सजा भोगावी लागते.
मित्रांनो, सोहेल खानजींनी तुमच्या पुढे एक प्रश्न उपस्थित केला आहे आणि त्याच्यावर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मागील काही कालखंडात जर आपण गेलो तर नगर मोरीच्या बांधकामाच्या प्रश्नाबाबत खासदार सुप्रिया सुळे यांनी धरणे आंदोलन केलं होतं, हे कोणीही नाकारणार नाही. एक खासदार या शहराच्या विकासातील एक मुद्दा घेऊन ज्यावेळेस काम करतात आणि त्या कामाला अडथळा होतो तो दूर व्हावा म्हणून त्या उपोषण करतात, ही गोष्ट इथेच नव्हे तर राज्यामध्ये सर्वश्रुत झाली. आणि म्हणून या शहराच्या उन्नतीचा मार्ग सुशिक्षित लोकांच्या हातातच असू शकतो अशी धारणा खान साहेब हे करतात. आणि त्यांनी ठरवलंय की हे मी माझ्या शहरातील बदलासाठी मी जो आता पवित्रा घेतलेला आहे याचा परिणाम पक्षानं माझ्यावर कुठल्याही स्वरूपाचा केला तरी मी ते स्वीकारण्यास तयार आहे. या मागचं एकच धोरण आहे की या शहराची उन्नती प्रगती व्हावी ही त्यांची महत्वाकांक्षी इच्छा आहे. मी आवर्जून असं म्हणेन की हे शहर अठ्ठ्याऐंशी वर्षामध्ये विविध प्रश्नाने अडीअडचणीचा भाग बनत गेलं. अनेकांनी सत्ता भोगली, त्या सत्तेमधून पैसा आणि पैसेतून सत्ता असं आमच्या एका वरिष्ठ पत्रकारांनी नमूद सुद्धा केलं होतं. म्हणजे हा सर्व प्रकार समाजसेवेचं व्रत नसून पैसा कमवणारा धंदा म्हणून केला गेला आणि तो बंद व्हावा, पुढच्या भविष्य काळामध्ये त्याचं रूपांतर समाजसेवेकडे व्हावं, हा अतिशय सुविचार डोक्यात ठेवून सोहेलजी खान यांनी सध्याच्या दौंड तालुक्यातल्या शरद पवार गटातील पदाधिकाऱ्यांना सरळ सरळ विरोध केलेला आहे. पाहूया आपण अजून त्यांना त्या विरोधात गेलेल्या सहकाऱ्यांच्या भूमिकेबद्दल त्यांच्या मनात काय काय प्रश्न आहेत, काय म्हणतात तुम्ही तुमच्या पॅनलच्या संदर्भामध्ये.
तो पॅनल तुतारीचा पॅनल या विषयावर माझा अजिबात म्हणजे का काहीच वाटा नाही, त्यामध्ये सेपरेट पडलोय. आणि मी माझ्या स्वतःच्या व्यक्तिगत विचाराने घड्याळ्या चिन्हाला पाठिंबा देण्याचं मी ठरवलंय. त्याचं कारण विजूजी फक्त एक सिंगल पक्षाचं नाही होत.
त्याच्या मागे विचार आहे, त्याच्या मागे अडचण आहे. दौंडचे रस्ते विकसित करण्यात आले. तुम्ही मला सांगा, आहे का रस्ते पुरेसे आहेत का? ट्रॅफिक जाम असतो. पण ही जी विचार आहे, हे नगर अध्यक्ष त्यावेळेस होते, जी ज्यांचं जे पॅनल त्यावेळेस होता, त्यांनी अजिबात विचार केले नाही की थोडे रस्ते ब्रॉड केले पाहिजे, होईल थोडा त्रास.
मित्रांनो, विकास कामाचा चेहरा नक्की कसा असावा हे स्वप्न त्यांच्याकडे वेगळ्या पद्धतीचं आहे. त्यांनी सांगितलं, मी इथल्या तुतारीच्या पॅनलच्या संदर्भात काहीच बोलणार नाही, कारण मी वैयक्तिकरित्या या शहराकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतोय आणि त्यातून याचा चेहरा मोहरा बदलावा म्हणून विकासशील असणाऱ्या एका पक्षाकडे लक्ष केंद्रित करून त्यांना अजित पवार या गटाला सरळ सरळ पाठिंबा दिलेला आहे. मित्रांनो, राजकारणामध्ये कधी कोणाशी युती होते आणि कोण कुणावर जातं ही घटना अतिशय आश्चर्यकारक नाही. एकेकाळी चक्की पिसिंग म्हणणारं वक्तव्य या महाराष्ट्रानं सगळं गाजावाजात ऐकलं. त्या चक्की पिसिंग बरोबर ती पहाटेच्या वेळी झालेला या राजकारणातला बदल लोकांनी बघितलाय. म्हणून सोहेलजी यांनी घेतलेला आजचा निर्णय त्यांच्या पक्षातील पदाधिकाऱ्यांना थोडासा कडू वाटेल, पण तो घेतलाय तर या शहरातील समाजसेवेकडे लक्ष केंद्रित करून, पक्ष कुठला आहे याला महत्व नाही, पण या शहरातील विकास कोण करेल याला त्यांनी महत्व दिलंय. आणि म्हणून त्यांच्या मनात अजून या राष्ट्रवादी शरद पवार गटातील जो पॅनल उभा केलेला आहे त्यांच्या मनातला किंतु त्यांनी सफलतेनं सांगताना त्यांचं पुढचं व्हिजन काय आहे ते आपण ऐकलं पाहिजे. सांगा सोहेल भाई, तुम्हाला काय म्हणायचंय पुढे?
तुम्ही पॅनलच्या विषयी मला सारखं सारखं तोच प्रश्न तुम्ही करता. पॅनल उभं करत असताना पक्षाचे काही ध्येय धोरण असतात. मला असं वाटतं की माझा जे पक्ष तुतारी ह्यांच्या ज्या प्रमुख कार्यकर्त्यांना जर तुम्ही विचारलं, बाबा तुमचे ध्येय धोरण काय आहे, मला वाटत नाही त्यांच्याकडे उत्तर आहे. तुमच्या लक्षात आलं का? काही असू शकतो, काही असू शकतो, काही प्रॅक्टिस असू शकते. तर प्रॅक्टिस म्हणजे का, मी त्याला ओपन करून बोलणं हे काय बरोबर नाही. पण काय ध्येय धोरण आहे त्यांचे, विचारलं का तुम्ही त्यांना?
राज्यभरात शरद पवार गट आणि अजित पवार गट हे एकमेकाच्या समोर समोर राजकारण करतात, विरोधक आहेत असं कुठं भास होतो, तर कुठं अंतर्गत लोकांचा चर्चेचा विषय असतो की दोन्ही गट एकच आहेत.
प्रश्न तो मोठ्या पातळीवर जरी असेल तरी या शहराच्या पातळीवरती हा आकस्मिक झालेला पॅनल हा परिपूर्ण का झाला नाही हा प्रश्न इथल्या पॅनल प्रमुखांना आणि त्याचं नेतृत्व करणाऱ्यांसाठी खऱ्या अर्थानं टीका टिप्पणीचा विषय आहे. आणि म्हणून सोहेलजी बी याबाबत असं म्हणतात की याचं विजन काय आहे मला माहित नाही, पण माझं ध्येय धोरण वेगळं आहे. पुढील पाच वर्षात या शहराला दिशा मिळावी, हे शहर बदलावं, या शहराचा विकास करण्यासाठी इथे सुशिक्षित आणि यथोचित असा उमेदवार असावा असं त्यांनी दृष्टिकोनातून हा निर्णय घेतलेला आहे. सोहेलजी, शेवटचा तुम्हाला एक प्रश्न विचारतो तुम्ही की तुम्ही असं सांगा आम्हाला आता शेवटचं की आता तुमचा हा जो निर्णय आहे हा निर्णय तुमच्या विरोधामध्ये तुमचेच हे पदाधिकारी म्हणजे कुठे ना कुठे टीका टिप्पणीचा विषय करतील आणि त्याबद्दल तुमचं मत काय राहील?
हरकत नाही, त्यांना अधिकार आहे. वाटेल ते टीका टिप्पणी त्यांनी करावं, मला दोष द्यावा, मला सगळं मान्य राहील. पण दोष करताना ते सिद्ध करावं लागेल हे मी नक्कीच सांगतो. विनाकारण दोष, ॲझम्पशनल दोष मला नकोय. तुम्ही सिद्ध करा का हा दोष यामध्ये आहे. अजिबात दोषाविषयी नाही साहेब. पवार साहेबांच्या तालीममध्ये तयार झालेला हा कार्यकर्ता नेहमीच विजनकडे बघत असतो आणि माझ्या शहरासाठी जर मी पुढं आलोय आणि चांगली टीम तिथं जावी म्हणून जर अशी माझी छोटीशी माफक जर माझी जी अर्जी असेल तर त्यामध्ये गैर काय? माझं तर असं मत होतं की आपण तुतारी आणि घड्याळ बसलं पाहिजे होतं, चर्चा करायला पाहिजे होती, त्यांच्याबरोबर रिक्षा चर्चा झाली का करून एक मास्टर प्लॅन तयार करून आपण पुढं का लोकांपुढे गेलं पाहिजे होतं. तसं काही झालेलं नाही साहेब.
शरद पवार गटाकडून हा जो विषय झालेला आहे हा कुणाच्या तरी हट्टासाठी झालेला आहे का? खान साहेब यांनी जो विषय सांगितलाय यातून असं वाटतंय की कुणीतरी आपल्या अट्टहासासाठी टाकलेला हा पॅनल आहे आणि तो घाईघाईत त्यांना पूर्णही करता आलेला नाही. त्यांनी मी जे सांगतो यावर टीका टिप्पणी जरूर करावी, पण त्या टीका टिप्पणी करताना त्यांनी मी चुकतोय कसा हे सुद्धा त्यांना सांगणं बंधनकारक राहील अशी अपेक्षा केलेली आहे. मित्रांनो, निवडणुकीमधला हा अंतर्गत गटातला पहिला आणि मला वाटतं रंगलेला सामना म्हणावा लागेल. हा अंतर्गत कार्यकर्त्यांचा मनोमिलनाचा भाग नसून आता विरोधाभास झालेला आहे. ही शहरातली निवडणूक आता कुठल्या कुठल्या मार्गावर वळण घेणार हे आपण पुढे पाहू. खान साहेब, तुम्ही आलात, आवाज लोकशाहीशी बोललात, आपले खूप खूप आभार.
Thank you.
तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha. मित्रांनो, शेवटी एक तुम्हाला आव्हान करतो, ज्यांना कोणाला लोकांसाठी आपली भूमिका मांडायची, त्यासाठी लोकशाही आवाज लोकशाहीमध्ये तुम्ही कधीही आम्हाला फोन करा. लोकांच्या प्रश्नासाठी आणि लोकांचा आवाज म्हणून आम्ही काम करणार आहोत. आमचा नंबर नोट्स करा, सत्त्याण्णव पासष्ट छप्पन एकोणसत्तर सोळा. आम्हाला सर्व उमेदवार, सर्व मतदार आणि सर्व राजकीय मान्यवर सारखेच आहेत. सर्वांनी जनतेच्या हितासाठी काम करावं हा आमची माफक अपेक्षा. म्हणून ज्यांना कुणाला आपल्या बातम्या, आपला विषय, आपल्या मनातली भावना ज्यांना कुणाला मांडायची त्यांच्यासाठी पाहत राहा आवाज लोकशाहीचा.